शिर्डीसारख्या धार्मिक स्थळावर दिवसेंदिवस वाढत असलेल्या गुन्हेगारीला आळा घालण्याकरिता शिर्डी पोलीस प्रयत्न करीत असताना शिर्डीतील रिंग रोडवर असलेल्या गणपती पॅलेस या ठिकाणी गावठी कट्टा विक्रीस येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी तात्काळ पोलीस पथक रवाना करून सुदर्शन शशिकांत वाणी नावाच्या तरुणाला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्या तरुणाकडून पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळून आल्याने तात्काळ कारवाईसाठी गेलेल्या पोलीस पथकाने आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीसोबत आणखी कोणी साथीदार यात सामील आहेत का, तसेच गावठी कट्टा त्याने कोठून आणला, कोणाला विकणार होता, यासह शिर्डीपर्यंत हा कट्टा दाखल झाल्याने शिर्डीत आणखी कोणाकडे गावठी कट्टे आहेत का, या अनुषंगाने शिर्डी पोलीस तपास करीत असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष बमणे यांनी दिली.
आपण अ, शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सध्या गस्तीचं प्रमाण अ, वाढवलेलं आहे. अशाच प्रकारे गस्त घालत असताना आपल्या पोलीस स्टेशनचे जे गस्तीवरील कर्मचारी आहे यांना एक गोपनीय माहिती मिळाली का जो एक अ, कुख्यात आपल्याकडे अ, गुंड आहे, ज्याच्यावर यापूर्वी पण आपल्याकडे काही गुन्हे दाखल आहे. शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे, राहता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, तसेच धुळ्याला त्याच्यावर दरोडा वगैरे असे गुन्हे दाखल आहेत. हा गुन्हेगार याचा आपण बऱ्याच दिवसापासून शोध घेत होतो. तो अ, हॉटेल गणपती पॅलेस याच्या आजूबाजूला फिरत असल्याची आपल्याला माहिती भेटली होती. या माहितीच्या आधारे आपण पेट्रोलिंगच्या दरम्यान तो आपल्याला दिसून आल्याने अ, आपले जे कर्मचारी होते त्यांनी त्याची झडती घेतली. या झडती दरम्यान त्याच्याकडे एक गावठी कट्टा मिळून आलेला आहे, तसेच एक जिवंत काडतूस पण आपण त्याच्याकडून जप्त केलेला आहे. याच्यानंतर आपण त्याच्या त्याची अ, माननीय न्यायालयाकडून तीन दिवसाची पोलीस कस्टडी घेतली होती. याच्यातून त्याने आपल्याला हे अ, कट्टा कोणाला तरी विकण्याच्या तो उद्देशाने आला होता अशी माहिती त्याने आपल्याला दिलेली आहे. तसेच त्याने कट्टा जिथून आणलेला आहे तिथे आपण पुढील तपासात त्या कट्टा त्याने कोणाकडून मिळवला याचा पण पुढील तपास करत आहोत.
सदरची कारवाई वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Kale, police head constable Babasaheb Khedkar, police constable Kevalsingh Rajput, police constable Satpal Shinde, police constable Gardas, police constable Dhule आदींच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.